जरा तुम्हाला जरा
ए, जा जा, रिकॉल दे मुझे, जा भाग. मम्मी, ते आहे ना, कसं माहिती आहे का, मी करतो, मला माहिती आहे ते दोन दोन कॅमेरे करावं लागते.
बरं, कधी करणार?
काय कधी करणार आहे का तुला आता टाइम?
हा मग.
अरे जा, रिकॉल कर मुझे, गाड़ी लेके जा, गाड़ी लेके जा, गाड़ी.
आणि तो चालू केलंस काय, गाडी लेके जा, गाडी लेके जा?
लय बेकार.
तोच बघायचं राहिलं होतं, आता समजा झालं बघायचं, आता समजा जगाचं बघितलं आता.
हाँ, अरे इसको लेके जाना, उंटाला घेऊन जाना बाबा. अरे भाई, जा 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 जा, कुछ नहीं, ऐसे ही जा. अरे उधर नहीं, हाँ उधर उधर. अरे हाँ, जा आगे जा, आगे जा, आगे जा, जा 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 जा, आगे जा. Very good, very good, very good. अरे जा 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 जा.
चांगलं आहे रे ते.
अरे टावर के पास जा, इधर किधर है भाई?
गेलं पूर्ण उन्हामध्ये करपून.
ए, ए, अरे चूतिए.
झालं असं चालू, झालं असं काय राहिलं.
अरे पहले मुझे रिकॉल देना, जाना.
जरा पिन लावा त्याला, म्हणजे ते बसते.
अरे रिकॉल दे रे पहले, तू मर गया ना फिर खत्म हो गया
ह्याची पिन आहे काय?
हा, जायचं पिन आहे.
सब.
काय?
या हाती.
अरे रिकॉल.
ही काय हिथं बसताय ते?
अरे यार, गप ना बाबा, उगा त्याची पिन आहे म्हणून सांगितलं ना तुला मी चार्जरची ते.
अहो, ह्याला बसताय, थांबा अलीकडे या, थांबा ना, मला बघू द्या बसतंय का तिथं.
नाही,
बसतंय का तर नुसतं बघू दे तरी ते आहे.
चार्जर आहे, करायची गरज नाही याला.
अहो, इथली पिन आहे व.
अरे जा जल्दी रिकॉल दे. अरे रिकॉल देना भाई, जाना.
बघू द्या काढून ती बी ती दाखवा मला काढून.
बस बस बस.
कुठला आहे मग हे?
अरे बॅटचं आहे ना बाबा चार्जर ते.
मग सांगा येत नाही वहिनी बॅटचं आहे म्हणून.
बॅ- ते ध्यानात यायला गेलं ना माझ्या. यायला गेलं.
मोबाईलचं तर दिलं फेकून कुठं.
अरे रिकॉल देना रे.
फोन कुणाचा आहे?
आपला काय दुसरा
आणि दुसरा कुठे पांढरा फोन आपला?
भोसड़ी के रोज आता रिकॉल दे, रिकॉल
हाय.
कुठे आहे?
दे.
हाय मामाकडे दिला.
का?
त्यांना कामाला जायचं होतं, दिला मोबाईल त्यांना.
अरे दो नंबर जाना, रिकॉल देना.
हा, का म्हणून दिला?
जाऊ दे
चूतिए, क्या कर रहे हैं सब?
फोन का म्हणून दिला त्यांना फोन?
आता त्यांना जायला काम.
फोन का म्हणून दिला म्हणलं त्यांना? होय.
त्यांचा फोन चालू ना, बंद आहे.
होय होय, त्यांना फोन का म्हणून दिला म्हणलं व?
हप्ता भरला नाही म्हणून बंद पडला मोबाईल, येऊन जाते गाडच्या.
फोन कामून दिला म्हणलं त्यांना फोन?
आज दिलाय फोन.
अरे दो नंबर जाना बाबा, ऊपर देना है बाबा.
पण कामून दिला म्हणते बा आपला फोन कामून दिला त्यांना चालू फोन कामून दिला त्यांना.
कामावर जाण्यासाठी ते म्हणले मला त्या शेठचा फोन लावायचा म्हणले, द्या असे दिवस म्हणजे जरा
बर, आपल्याला देईन का कुणी मागितलं तर? देईन मला, देईन का कुणी मागितलं तर? होय, माया एकी त्याला त्याच्यावाला जुना फॅन आणला का घरात बरं का?
आपल्याला फॅन आणतो ना मी त्याच्यावर. जुन गावात आहे किती फॅन मॅच घेऊन दिलाय ते फॅन.
काय गरज नाही इकडं कोण आणि का महागायला.
ते द्यायचं ना आपल्याला द्यायचं
काय जुन्या वस्तू घरामध्ये आणून जाऊ नका तुम्ही, वर नवीन आणा ना फॅन.
ते द्यायचं
काय आणलं आपल्या खायला? काय आणलं खायला? काय हं? घ्या ना, ते चाललं ना पाकिट पार बाहेर चाललं, घ्या ना पटकन घ्या ना. होय, खायला काय करायचं?
काय करा आता काय करायचं,
द्या ना पैसे मग.
पैसे नाहीत का?
हा
पैसे बी द्यायचे, शिवाय बी खायचे.
थांबा ना मग, पैसे नाहीत म्हणल्यावर थांबा की, नसू द्या की पैसे. मला नुसतं त्यातला मोबाईल बघायचा आहे का आहे ती.
काय कुठं काय तुम्ही
दाखवा ना पोर, बघू द्या मला.
नाहीत पैसे सोड नाहीत ना बा, गपची बस.
बरं नसू द्या की मग दाखवा. पण मग आता खायला माणूस काम करून आणला आहे तुम्हाला, काय तुम्ही हिरबळ घरी आहे?
मी घरी कामाला लागलो गेला.
नीट बसा की, आव नीट बसा की.
काय झालंय?
हा आव नीट बसा जा की जरा माणसासारखं नीट बसा जा.
तिथं काय खुर्ची आहे का बसायची?
आव नीट बसा,
बस बरोबर बसलो
बघू द्या. आव नीट बसा, आव नीट बसा तुम्ही.
नीटच आहे.
आहेत ना नीट? बरं होय, द्या ना पैसे दाखवा, द्या ना. अरे
नाही पैसे भरले भरले पैसे बँकेमध्ये.
मग काय करायचं खायला? बरं बघा, रात्रभर झोपणार नाही, रात्रभर. जेवढे पैसे आहेत ना तेवढ्याला डब मारीन, तेवढ्याला.
कुठे ठेवायचे पैसे टाकले बँकेत.
टाकले का?
हो हो
बरं बरं टाकले ना. मग आता आणायला दे ना तांदूळ बिंदूळ काही.
नाहीत ना पैसे एवढं पाठवला, गेले तिथे पैसे बँकेमध्ये खातं खोलायला.
मग आता काय खाणार नाही तुम्ही आता सकाळ काहीच नाही खाणार?
दे अगर नको देऊ काय सकाळी सकाळ बघतोय.
पण नाही तिथं घरात करायला म्हणून मी महा महागायले ना तुम्हाला.
नाहीत ना आता माझ्याकडे कुठं पैसेच नाही म्हणते तुला सतरा सांगितलं तर.
बरं जाऊ द्या, नसू द्या, मला नुसतं मोबाईल बघू द्या, नसू द्या.
आणि काय शंभर रुपयामध्ये काय होतंय का?
नाही शंभर रुपये असल्यावर मी नाही घेणार, घ्या इकडं.
घे धर.
कुठं आहे
हम्म. तसं नको का फाकून निघत ते, त्यात काय नाही, पैसे ठेवायचे येत नाही त्यात, त्याचं काय पैसे ठेवायचे. अगं ते काढते पैसे नाही ते काढते, ते काढते काय चिटकिलेलं असतं हे, ह्याच्यामध्ये काय हे
कोणतं काय नसतं चिटकायला,
हा हे निघत असते काय हे?
कोणचं
निघतंय की सगळं.
काय चिटकिलेलं असतं?
हे कवर हे काढायला लागली
कोणाला चिटकिलेलं असतं?
मोबाईल कशाला?
बघू द्या कसं चिटकायला. बरं बघ, आवाज चिटका नाही चिटकेलाय का बघू द्या मला.
अरे नाही ना, ह्याच्यामध्ये काय होतं गपची बस, वाटोळ करते उगाच.
नुसतं चिटकेलेलं दाखवा नाही.
ह्याच्यामध्ये पैसे ठेवायचे असतात येड्यावाने, हे पैसे ठेवायला पलीकडे कशाला दिले ते?
ओ my God, चिटकेलेलं आहे बाई. मी आता त्याशी काढलं होतं हे.
त्याच्याने म्हणलं कसं काय झालं की वाकडं तिकडे तुला.
कशाला काढलंय मी?
हा
काय माझ्या हातात मोबाईल तरी देतात का?
हे हे असं व्हायला लागलं हे, मग कसं काय व्हायला म्हणलं असं हे हे असं असं इकडं इकडं
कोणचं बया बया, हा कसं व्हायला लागलंय?
जरा
दाखवा इकडे, दाखवा ना, काम आहे माझं मोबाईल.
काय नाही आता काम दे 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 इकडे पैसे, तेवढेच पैसे आहेत, तेवढेच पैसे आहेत ना, पैसे असले दिले नसते का मला? ते पैसे ठेवायला जागा येत आहे दुसरीकडे कशाला राहायची?
हा, कुठं टाकले पैसे बाकीचे?
बँकेत टाकून दिले अडीच हजार रुपये.
कोण्या बँकेमध्ये?
तिथल्या टाक खोललं खातं.
सगळे टाकले बँकेमध्ये. आधीच बसले आहेत ना आधीच पैसे?
आधीच पैसे कुठं आहेत? दोन हजार चार हजार रुपये होते आधीच पैसे, त्या दोन दोन हजाराचा जास्त भरून आणला.
हं तेल रात्री आणलं दोनशे रुपयाचं हे.
हां मग कसे जरा दोन अडीच हजार टाकले आज, आजचे आजचे पैसे ते टाकले अडीच हजार.
म्हणजे त्याच्यापासले बी घेतले का तुम्ही? टाक टाकले किती घेतले त्याच्यापासले?
हो हो दोन हजार घेतले
आणि तुमचे?
माझे आज पा काय काल तर नव्हतं काम केलं, आज काम केलं तर सातशे रुपयाचं, तर मग टाकले बँकेमध्ये
हां हां तर किती पैसे टाकले बँकेत?
अडीच हजार,
हां, आधीच कोण घेतले किती? दोन हजार.
दोन हजार मी आता पाचशे पाचशे कायचे बाकीचे पैसे?
हां, आणि तुमच्यापाशी किती होते? आणि बाकीचे कुठे आहेत पैसे मग तुमच्याकडे?
कामाला कुठे गेलो मी दोन चार दिवस झाले.
अहो आज केवढ्याचं काम केलं?
आज गेलं पाचशे रुपये सातशे रुपयाचं काम.
सातशे रुपयाचं.
हां
मग शंभर रुपये आणि कुठे येतं?
शंभर रुपये आज दिसणार कुणाला तरी दिले ते, कोणाला दिले शंभर रुपये पेट्रोल टाकलं.
मग काय नाही करायचं आता खायला?
बघा आता मला काय करायचं नाही,
तुम्हाला काय नाही करायचं आता?
माझ्यापाशी पैसे आहेत का? येड्यावानी करते तू, पैसे पैसे करते, कामाला नाही थांबाला.
हं. का कामाला जात नाही? तुमचं काय पोटगीट आलंय का काय नव्या महिन्यासारखं?
नाही काय
कामाला नाही, कामाला नाही, का कामाला नाही तुम्ही?
हे काम करायचं होतं ना त्या दिवशी काल बी खातं खोला गेलतो, काम झालं नाही.
हा. नाटकच चाललंय, मी कामाला का कशाला, मी कामाला का कशाला, का जात नाही कामाला?
हे काम बँकेचं खोलायचं होतं, काल बी गेलो, ये वापस आलो आदेशला का.
आणि तुम्ही नीट बसत जा, बसताना नीट बसत जा तुम्ही बर का.
आणि तुला असं काय फरक, तुला काय रोग यायला का? झोपताना रोग येतो तुला, बसताना रोग येतोय.
फ्रीज मध्ये पाणी दे.
खर तिथं कॅमेरा लावलाय.
हा.
आता मी असंच सोडते, मी मगापासून म्हणते
ए,
टाकणार आहे. मी मगापासून म्हणते नीट बसायचा. रेटतातच का? रेटतात का तुम्ही? सांगा ना, रेटतात का तुम्ही? अर्धा हेडे होत सांगत आहे नीट बस जाता, रेटत नाहीत ना तुम्ही. तुम्ही रेटणारा माणूस आहेत का? हो द्या. तर फ्रेंड डन झाला हेडेव आपला. तर बघा, ऐकत आहे का नवरा? ऐकत नाही नवरा.